तयार राहायचं पुढच्या कुस्तीसाठी. हो, काय कुस्ती चालू आहे हो माती आखाड्यावर. कुस्तीचा स्कोर आहे 14-11.
आणि याच्यानंतर जी कुस्ती लागणार आहे ती कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांची मी नावं पुकारतोय. त्या कुस्ती लावण्यासाठी कुस्ती अलाउन्स केल्यानंतर त्या मान्यवरांनी आतमध्ये जायचं आहे. संकेत लाळगे पाटील, विवेकजी लंके साहेब.
सर थांबवा ना, कुस्त्या चालू आहेत. जरा कुस्त्या आमच्या उरकू द्यावायच, पाहुणे नका देऊ. एक मिनिट थांबा.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीचा गुणांकन आहे.
और इस समाप्त कुश्ती में विश्वास तावरे बीड़ ये पहलवान विजयी.
लाल 6 आणि निळा 0.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय जितेन वाळेकर, सोलापूर जिल्हा, लाल कास्टोम.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर पवन कुमार मोरे मुंबई शहर लाल कास्टोम आणि शुभम माने सोलापूर निळा कास्टोम.
सार्थक दानेवाले गडचिरोली. पंच.
मॅटच्या बाजूला या.
विश्वास रूपनवर सातारा लाल पट्टी, अजय लोलके नीली पट्टी.
6-0. मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीचा गुणांकन आहे. धाराशिव 6 आणि रायगड 0.
16-16 अशा स्कोरनं कुस्ती चालू आहे. 16-16. हो
विशाल रूपनवर सातारा लाल पट्टी, अजय लोलके नाशिक नीली पट्टी.
हो,
ओके.
रायगडचं खातं उघडलं गेलेलं आहे.
माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये
इस कुश्ती के पश्चात मनु कुमार यादव मुंबई उपनगर लाल पट्टी, अजय भुसनर
महाराष्ट्र केसरी सरदार खुशाल सिंग यांचं आगमन झालेलं आहे.
भूषण माळकर
सोलापुर नीली पट्टी, ये
हार्दिक हार्दिक स्वागत.
कोल्हापूर चितपटीने विजयी.
पहलवान तैयार हैं. मन कुमार यादव मुंबई लाल पट्टी, अजय भुसनर सोलापुर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
एक 2 मिनिटं, 2 मिनिटं. महाराष्ट्र केसरी सरदार खुशाल सिंग यांचं आगमन झालेलं आहे. संयोजकाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
कौतुक दुधे छत्रपती संभाजीनगर लालपीत आणि महेंद्र लाड नाशिक शहर निळेपीत.
आणि बापू जरा मागे या, हलगी वादक बापू सगळे मागे या जरा थोडं, आणि थोडं वादन करा. महाराष्ट्र केसरी सरदार खुशाल सिंग यांचं आगमन झालेलं आहे. या धाकट्या पंढरीमध्ये खुशाल सिंग सरदार पहिल्यांदाच.